हाय सर्वांना, आज आपण बनवणार आहोत थंडगार आमरस आणि गरमागरम पुरी. याचं कॉम्बिनेशनच एवढं भारी आहे की थंडगार आमरस आणि गरम गरम पुरी खायला आहा हा एकदम भारी लागतात पहा. तर इथे मी भरपूर साऱ्या टिप्ससह तुम्हाला ही रेसिपी सांगणार आहे. तर आमरस साध्या सोप्या पद्धतीने कसा बनवायचा आणि आमरस काळा पडू नये म्हणून काय केलं पाहिजे हे देखील सांगणार आहे. तर चला व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी दोन आंबे घेतलेले आहेत. आमरस बनवण्यासाठी कोणतेही आंबे वापरले तरीही चालेल, पण आंबे घेताना देठाच्या साईडचा सुगंध घेऊन पाहायचा. गोडसर असा सुमधुर सुगंध आला तर समजायचं आंबा व्यवस्थित चांगला पिकलेला आहे आणि गोड आहे. तर इथे मी दोन आंबे पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. तर इथे पाण्यामध्ये आंबे ठेवण्याचं कारण हे आहे की पिकलेल्या आंब्याचं स्वतःचे काही गरम गुणधर्म असतात, त्यामुळे आंबे पंधरा ते वीस मिनिटभर पाण्यामध्ये ठेवायचे. त्याच्यावर केलेली फवारणी असते ती निघून जाते आणि आंबा शरीराला बाधत नाही. तर आपण हे असंच ठेवून देऊयात. तर इथे आपण पुरीची तयारी करूयात. तर इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर कोण कोण अर्ध पीठ गव्हाचं आणि त्यामध्ये मैदासुद्धा टाकतात किंवा रवा टाकतात. तर इथे आपण प्रॉपर असं गव्हाच्या पिठापासून पुऱ्या बनवणार आहोत. तर दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकले, एक चमचा तेल टाकले. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकूयात आणि पिठाचा एक गोळा मळून घेऊयात. तर आपण पराठे बनवायला जसं पीठ मळतो तसंच आपल्याला पुरीसाठी पीठ मळायचं आहे. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. हे पहा अशा पद्धतीने. तर पिठाला वरून तेल लावायचं आहे आणि परत एकदा मऊ करून घ्यायचे आणि पंधरा मिनिट असंच हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण आमरस बनवण्याची तयारी करूया. तर पीठ आपलं तोपर्यंत चांगलं मुरलं जाईल. तर आंबे आता पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत व्यवस्थित पाण्यामध्ये ठेवलेले. आता हे आंबे आपण स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेऊयात. तर हे पहा, आंबा असा मी कापून घेतला आहे आणि त्याच्यावरती अशा क्यूबमध्ये चाकूने मी याला बॉक्स टाईपमध्ये कापून घेतला आहे. आता चमचा एक घ्यायचा आहे, त्याला धारदार चमचा असावा. आणि हे पहा अशा पद्धतीने याचा गर आहे तो सर्व काढून घ्यायचा आहे. अजिबात सालीला याचा गर राहत नाही आणि साल धुवून घ्यायची सुद्धा गरज पडत नाही आणि आपले हातसुद्धा खराब होत नाहीत. तर एकदम मस्त असा सालीचा सर्व गर आपण आंब्याचा काढून घेतलेला आहे. तर दुसरासुद्धा आंबा सेम मी अशाच पद्धतीने कापून घेणार आहे आणि यालासुद्धा क्यूबमध्ये कापून याचासुद्धा सर्व गर काढून घेणार आहे. तर जी कोय असते त्याचंसुद्धा चाकूने व्यवस्थित गर काढून घ्यायचा आहे. तर मी ते सुद्धा शूट केलेलं, व्हिडिओ चालूच होता पण स्टोरेज फुल झाल्यामुळे ते शूटच होऊ शकलं नाही, त्यामुळे सॉरी बरं का. तर हे पहा अशा पद्धतीने आपण सर्व चमच्याने याचा गर काढून घेतला आहे. मला तर ही पद्धत खूप सोपी वाटते, मी नेहमी असाच आमरस करून घेते.
तर इथे सर्व दोन्ही आंब्याचा मी गर काढून घेतलेला आहे. तर इथे मी दोनच आंब्याचा रस बनवते, कारण आम्ही खायला घरामध्ये दोघंच जण आहोत, त्यामुळे एवढा पुरेसा आहे. तुम्हाला मोठ्या प्रमाणात बनवायचा असेल तर सेम अशाच पद्धतीने बनवू शकतात. तर इथे अर्धा आंब्याचा गर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आहे. सर्व एकदम फिरणार नाही. तर इथे साखरेच्या डब्यामध्ये जी वाटी असते त्याने मी साखर टाकली आहे. आंबा किती गोड आहे आणि किती आपल्याला आमरस गोड आवडतो त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकतात. इथे मी दूध टाकून घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी दूधसुद्धा टाकून घेतलेलं आहे. वेलची पावडर टाकली आणि हे फिरवून घेतले. तर आंबा अगोदरच आपण क्यूबमध्ये कापलेला, त्यामुळे जास्त मिक्सरवरती फिरवण्याची गरज नाही. तर मी इथे आणखीन आंबा थोडा टाकून घेते आणि परत एकदा फिरवून घेते. तर थोडं थोडं फिरवून घ्यायचं आहे. जास्त मिक्सरचं भांडंसुद्धा फिरवल्याने आंब्याची टेस्ट बदलते आणि आमरससुद्धा काळा पडू शकतो. त्यामुळे तुम्हाला इथे एक मी टिप्स सांगेल. तर इथे आमरसामध्ये दूध जेव्हा टाकणार त्यावेळेस तुम्ही बर्फाचे एक दोन तुकडे टाकून घ्या, म्हणजे आमरस काळा पडत नाही, आहे तसा त्याचा कलर राहतो आणि टेस्टसुद्धा आहे तशी राहते. तरीसुद्धा खूप महत्त्वाची टिप्स आहे. तर पाहू शकता याची थिकनेस अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. तर झटपट आपला इथे आमरस तयार झालेला आहे. एकदम स्मूथ असा आमरस बनलेला आहे आणि जास्त वेळ फिरवलेला सुद्धा नाही, तरीसुद्धा झटपट आपला आमरस तयार आहे. तर तोपर्यंत आपलं पीठ मुरलेलं आहे. आता आपण हे पीठ परत एकदा पोळपाटावरती मऊ करून घेऊयात. तर छान हे पीठ मुरलं गेले, पाहू शकतात अगदी मऊसूद असं पीठ झालंय. तर पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि मोठी याची चपाती लाटून घ्यायची. तर एकाच वेळेस भरपूर अशा पुऱ्या होतात. तुम्हाला अशा पद्धतीने आवडत असेल तर अशा करू शकतात किंवा पिठाचा छोटा छोटा गोळा घेऊन त्याच्यासुद्धा पुऱ्या लाटू शकतात. तर मी नेहमी अशीच बनवते, ही पद्धत मला खूप आवडते. एकाच वेळी चार ते सहा पुऱ्या होऊ शकतात. तर इथे मी मीडियम साईजचा डबा घेतला आहे, त्यामुळे मी इथे चारच याच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर एखादा डबा किंवा झाकण घेऊन अशा पुऱ्या बनवून घ्यायच्या. डब्याला किंवा झाकणाला थोडी धार असायला हवी, म्हणजे व्यवस्थित पुऱ्या बनल्या जातात. तर इथे आपल्या चार पुऱ्या झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊयात. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. पुऱ्या तळताना तेल चांगलं गरम झालेलं असावं, म्हणजे पुरी व्यवस्थित टम्म फुगली जाते. तर इथे पाहू शकता तेल एकदम व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. पुरीसुद्धा एकदम टम्म फुगली आहे. तेल गरम नसेल तर पुरी आपण सारखी अलटीपलटी करतो आणि व्यवस्थित ती भाजलीही जात नाही आणि खूप तेलकट पुऱ्या होतात. त्यामुळे तेल चांगलं गरम झालेलं असावं तेव्हाच पुरी तळण्यासाठी टाकायची आहे. तर छान इथे दोन्ही साईडने पुरी टम्म फुगलेली आणि भाजूनसुद्धा घेतली. तर असं हलकं हलकं याला दाबून घ्यायचं, म्हणजे सर्व बाजूने पुरी व्यवस्थित भाजली जाते, अजिबात कच्ची वगैरे राहत नाही, साईडच्या कडा कच्च्या राहत नाहीत. तर तुम्हाला मी पलटी करून दाखवते. हे पहा, मस्त पुरी खरपूस अशी भाजली आहे. आता आपण ही पुरी काढून घेऊयात.
तर तुम्हाला मी बाकीचीसुद्धा पुऱ्या दाखवते की त्यासुद्धा कशा टम्म फुगतात. असं नाही की लाटल्यावरतीच एक एक पुरी लाटून ज्या तळल्या जातात त्याच फुगतात, अशासुद्धा एकदम लाटून बनवलेल्या पुऱ्यासुद्धा. तर इथे तुम्हाला मी एक पुऱ्यांसाठी टिप्स सांगते. जेव्हा पुऱ्या भरपूर अशा लाटून ठेवतात तेव्हा त्या व्यवस्थित पसरवून ठेवा. पेपरवरती किंवा आपण पुऱ्या कशावरही ठेवल्या तर एकावरती एक पुरी अजिबात ठेवायची नाही, त्यामुळे सुद्धा पुऱ्या फुगल्या जात नाहीत. त्यामुळे पुऱ्या ठेवताना व्यवस्थित सेपरेट ठेवा, एकावर एक ठेवू नका. तर ही टिप नक्की तुम्ही वापरून पहा, तुम्हाला सुद्धा समजेल की पुऱ्या किती छान टम्म फुगू शकतात. पुऱ्या बघितलं तर तसं बनवायला खूप सोप्या असतात, पण बऱ्याच वेळेस असं होतात ती कडक होतात, फुगत नाहीत आणि लवकर मऊ पडतात, खूप तेलकट होतात. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवून जर केलं तर व्यवस्थित आपल्या पुऱ्या बनवू शकतात. तर इथे बाकीच्यासुद्धा राहिलेल्या सर्व पुऱ्या मी अशाच बनवून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला तर पाहिलंच आहे, दिसलंच आहे की व्हिडिओमध्ये किती छान या पुऱ्या बनलेल्या आहेत. तर सर्व इथे पुऱ्या मी अशाच बनवून घेणार आहे. तर हे पहा, मस्त पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत. तर आमरस बनवल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलेला तर थंडगार इथे आपला आमरस तयार आहे. दिसतो ना एकदम भन्नाट. तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात आणि कलरही पाहू शकतात, एकदम ओरिजिनल आहे. तर इथे आता याच्यावरती मी पिस्त्याचे थोडे काप टाकून घेते, म्हणजे दिसायलाही सुरेख दिसतं आणि खायला तर अप्रतिम लागतो हा आमरस. तर कोणाकोणाला आमरसपुरी आवडते त्यांनी एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर एकदम झटपट असा आपला आमरसपुरीचा बेत तयार झालेला आहे. आणि हो, आमरस बनवण्याची तुम्हाला पद्धत कशी वाटली हेही सांगायला विसरू नका. मला इथे आणखीन एक टिप सांगते. आमरस खायला खूप वेळ असेल तर फक्त तुम्ही मिक्सरवरती आमरस असा मिक्स करून ठेवा आणि जेव्हा आमरस खायचा आहे त्यावेळेस त्याच्यामध्ये दूध टाकून फिरवून घेऊ शकतात. तर अशा केल्याने सुद्धा आमरसची टेस्ट आहे तशीच राहणार आहे. आणि मिक्सरचं भांडं जास्त वेळ फिरवू नका, जस्ट दूध मिक्स होईल एवढंच त्याला फिरवून घ्यायचं आहे. तर ज्यांना आमरस आवडतो त्यांच्यासाठी खास हा आमरस.
तर आमरस बनवण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.
यामुळे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. बाय.